MARATHI TADKAमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण पाहत आहात की वारी आज पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे आणि आज आपण आहोत सासवड घाटाला आहोत. सासवड घाट आपण पाहत आहात पूर्णपणे भरून येत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे सासवड घाटाकडे लागलेलं असतं, कारण सासवड घाट हा वारकऱ्यांसाठी थोडासा कठीण असतो, कारण जवळपास 30 ते 35 किलोमीटर त्यांना या घाटातून चालायचं असतं. बरेचसे वारकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधत आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, कुठून आलात?
आम्ही आता श्री क्षेत्र आळंदीवरून आलो आहोत आणि पंढरपूरकडे निघत आहोत.
बर, आता हा सासवडचा घाट थोडासा कठीण आहे, घाट चढायचा आहे, 30 ते 35 किलोमीटर अंतर आहे. काय सांगाल एकंदरीत आजच्या प्रवासाबद्दल?
अंतर जरी जास्त असलं तरी ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या नामघोषामध्ये आम्हाला अंतर काहीच जाणवत नाही. आम्ही ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या नामचिंतनमध्ये इतके तल्लीन होऊन जातो की तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर असो ऐसा कोठे आठवची नाही आणि देईच विधी भोगू दशा, अशा अवस्थेमध्ये आम्ही चालत असतो की आम्हाला आमचा ध्येयाचा सुद्धा विसर पडतो आणि भजनामध्ये आम्ही दंग होऊन जातो.
काही आपल्याकडे बांधव दिसतात ज्यांचं वय समज 70-80 पर्यंत असेल, तर असे बांधव चालतात. काय सांगाल एकंदरीत ही ऊर्जा कुठून येते, काय वाटतं आपल्याला?
ही ऊर्जा नामस्मरणाने ही ऊर्जा आमच्या निर्माण होती आणि ते त्याचा आम्हाला काय.
वा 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 वा
बरं, रस्त्याने आतापर्यंतचा जो प्रवास होता, पुणे आता पाठीमागे पडले. आपण म्हणतो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. काय पुण्याच्या लोकांनी ज्या पद्धतीने स्वागत केले वारकऱ्यांचं, काय काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
पुणे वेगळं आणि पुण्य वेगळं. हा, हे पुणे वेगळे आणि पुण्य वेगळे, तर पुण्याची गणना नाही, पुण्य नाही.
<laughs> बर, अच्छा.
तर आता एक नामचिंतनामध्ये चालत असताना भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर पुण्य प्राप्त होतं. फलाचा आम्हाला, परिणामाचा आम्हाला विचार काय माहीत नाही, पण नामचिंतनानं आता जो आम्हाला आनंद भेटतो तो पुढचा आम्हाला माहीत नाही, पण सध्या इतका आनंद घेता येतो की तो अवर्णनीय आहे, आम्हाला शब्दाने सुद्धा सांगता येणार नाही, एवढा आनंद आम्ही या ठिकाणी घेत असतो.
आता काय तुमच्यासोबत आपल्याला मृदुंग दिसतोय, काय पिंगळा वगैरे काय ऐकायला भेटत?
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा कृष्ण बुवा, आमच्या बरोबर आमचे काल तरी दुसरा येईल हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल हे जरी नाही काल, परत शेवटी बाप काळ बाजून नेईल, परत शेवटी बाप काळ बाजून नेईल, शेवटी बाप काळ बाजून नेईल, परत शेवटी बाप.
मी आता खूप दमून.
बोलत देखा माऊली ज्ञानेश्वर.